जबाबदारी पडली आहे उसा लय भाजी आपल्या आग दो कध्या माझे गाव आलेला सरपंचा हात जुडून विनंती आहे लगाव ऐक रे एवढ्या वर आज फक्त दारूच्या व्यचना न मरून गेलाय दारू बंद करतो आपल्या गावच्या सरपंचाचा आदर्श होऊ द्या अकोल्याचा आदर्श सरपंच होऊ द्या आपल्या शेजारचं मारापूर गाव आहे त्या गावाचा सरपंच आदर्श झालाय आहे दारूच्या सरपंचाने बंद केली आहे माझी एवढी आज હાથો મતદાર ઉમેદવાર ડોક્ટર ગાલે પોલીસ સ્ટેશન મધ્યપણ विनंती आहे सगळ्याला दुपारपासून दारू गावात बांधव हो द्या एफी दारू म्हणून दुसरं काय कारण नाही एफी ला भरायचं सगळ्याला हा जोडून माझी कळ करायची विनंती आहे दुसरी गोष्ट मी आजचं अनिल प्रभाद झाले या गावातली आठ ते दहा जण अजून ह्या मार्गावर आहेत मी कालनडगिरी हॉस्पिटल मध्ये गेलो होतो तिथ लिव्हरची टेस्ट करणारी तीन पेशंट आपल्या गावात होती त्याचा स्कोर पाचशे एकोणीस आहे तुम्हाला आज एक आणि सर होते दिसतोय उद्या दहा इकडे आपल्याला मसनवट्यात मढव लागतील <coughs> वीस चाळीस पोरांची जर तुम्ही निर्णय आज नाही घेतला तर आम्ही माती शिव देणार नाही आणि इथून कुणीही हलणार नाही आम्ही सगळ्या शाळेला ग्रामपंचायतीला सगळ्यांना सांगतोय तुम्ही महिला सगळ्यांसोबत आहे का सांगा तुम्ही पुरुष सगळी सोबत आहे का सांगा आज दहा वाजता दहा वाजल्यापासून आपल्या गावातली दारू आपल्याला या गावात कोणी विकली नाही पाहिजे हे थेंब जर दारू विकलेली दिसली आम्हाला तर ह्या गावात खूप असतात पण कारण हेब संसारांचं वाटप चाललंय कितीतरी विध्व व्हायला लागले त्या त्यांचा संसार उद्ध्वस्त व्हायला लागले त्या आज जर हा निर्णय नाही झाला आम्ही माती शिव देणार नाही हे सगळं होऊ देणार नाही ही शेवटचा निर्णय तुम्हाला सांगतो आम्ही आम्ही अजून मध्ये बघू इच्छित नाही तरुण तरुण कोरांची सरपंच निर्णय घेईल आपल्याचा सरपंच निर्णय घेईल बाप गावकऱ्याला विनंती करतो अनेक वेळा आम्ही प्रयत्न केला गावाने काय लोकांनी साथ दिली काय दिली नाही अनेक साब सर्व धर्म समभाव गोर गरिबाची पोरं दारू पण बाद व्हायला लागली ती तुम्ही गावकरी माझ्या पाठी भाग्या आजच्यापासून दारू बंद म्हणजे समभाव एक आदर्श घेऊया आणि गावात दारू बंद करूया गाव सुज्वल बनवूया तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीमागे या मी तुम्ही बंद करताय तसं होऊ नका सर्वांनी मदत करा दारू वाजच्यापासून बंद म्हणजे बंद कोणता माहिती यायचा देऊ बंद म्हणजे बंद ह्या ना सांगू शकतो बोर्ग महेंद्र तो बोर्ग कुठं आहे लागला दारू पाटील तुमच्या पुढे काळजी करू आणि प्यायचा हात जोडून सगळ्यांना विनंती गावात जर असा दारू सुद्धा दारूत काही सुद्धा नाही तुम्हाला सांगतो तुम्हाला साठ रुपये लिटर दूध आहे हजार रुपये लिटर दारू आहे तुम्ही हजार